बातमी आहे अमरावतीमधून. महाराष्ट्रातील अमरावती येथील कृषीरत्न डॉक्टर पंजाबराव भाऊसाहेब देशमुख यांच्या एकशे पंचवीसाव्या जयंतीनिमित्त राष्ट्रीय कृषी प्रदर्शनाचे हे आयोजन करण्यात आले होते. मात्र या प्रदर्शनातील आकर्षणाचे केंद्र आणि सर्वांचे लक्ष वेधून घेणारा सुलतान रेडा असून त्याची किंमत ही एकावन्न लाख रुपये आहे. सुलतान हा मुराह जातीचा रेडा आहे. या रेड्याची किंमत ऐकून सगळेच काळजीत पडले आहेत. महाराष्ट्र शासनाने आयोजित केलेल्या महापशुधन एक्सपो दोन हजार तेवीस मध्ये सुलतानला देशात द्वितीय आणि महाराष्ट्र राज्यात प्रथम क्रमांक मिळाला आहे. सुलतानचा मालक पोपट श्रीधर गिरवले त्यांची खूप काळजी घेतो. सुलतानचा रोजचा आहार हा सुलतानला पाच किलो शेंगदाणे, त्याचप्रमाणे दहा लिटर दूध, अंडी, त्याचप्रमाणे हिरवा चारा, ऊस, गवत, मका, तर मुराह मादी दररोज सत्तावीस लिटर दूध देत असते. सुलतान पाच वर्ष तीन महिन्यांचा असून त्याचे वजन हे एक हजार शंभर किलो आहे. या कृषी प्रदर्शनात सुलतान रेडा पाहण्यासाठी नागरिकांनी एकच गर्दी केली होती. Aniruddha Ugale, zoom on news, Amravati.